निवडणुकांचे निकाल संपताच वाहतूक पोलिसांनी नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर धडक कारवाई सुरू केली आहे. शहर परिसरात पोलीस विभागाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यामध्ये ज्या वाहन चालकांनी वाहनावरील नंबर प्लेट काढून कायद्याचे उल्लंघन केल्याचे आढळून आले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करून नोटिसा दाखल करण्यात येत होते. याची चुकवणूक करण्यासाठी शहरातील जनतेने वाहनावरील नंबर प्लेट काढून टाकणे, अर्धवट नंबर ठेवणे, नंबरमध्ये चुका करणे अशा विविध प्रकारची वाहने सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. याची कारवाई करण्यासाठी मंगळवारी वाहतूक विभागाचे डीसीपी पवन यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर आरटीओ सर्कल नजीक ही कारवाई करण्यात येत होती. वाहनांची तपासणी युद्धपातळीवर सुरू ठेवण्यात आली असून ज्यांनी नंबर लावले नाहीत त्यांना तातडीने नंबर प्लेट लावून पाचशे रुपयाचा दंड आकारण्यात येत होता. आज सकाळपासून दोनशे वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. नंबर प्लेट न लावता चेन स्नॅचिंग, कुणावरही हल्ले करणे, अपघात केला की पळ काढणे अशा विविध प्रकारचे गुन्हे करण्यात होत असत. अशा घटनांचा तपास कार्य करण्यासाठी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या या वाहनांवर असे कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातील, असे डीसीपी पवन यांनी सांगितले.
ಫೋಟೋ ಮಾಡಿಸಿ ಆಮೇಲೆ ತಗೊಳ್ರಿ, ಅವ್ರು ತಗೊಳ್ಳಿ. ನಂಬರ್ ಪ್ಲೇಟ್ ಇಲ್ದರೆ ಓಡಾಡೋದು ಒಂದು ಫೈನ್. ಮತ್ತೆ ನಿಮ್ಮ T M C related traffic management ಕೇಸ್ಗಳು ಏನೇನಿದಾವೆ ಅದು ಕೂಡ ಕ್ಲೋಸ್ ಆಗಿರಬೇಕು, ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಮತ್ತೆ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಯೂಸ್ ಮಾಡಬೇಕು, ರೆಗ್ಯುಲರ್ ಡ್ರೈವಿಂಗ್ ರೂಲ್ಸ್ ಏನೇನಿದೆ ಎಲ್ಲಾನು ಫಾಲೋ ಮಾಡಬೇಕು. ಆಗಿದೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಇದಾಗಿದೆ.
ಎಲ್ಲ ಆಯ್ತು, ರೆಸಿಪ್ಟ್ ಕೊಟ್ಟೆ. ಹೇಳ ಅವ್ರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪಟ ಪಟ.
ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಹೇಳಿ, ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ತಿಳಿಸಿ, ನೋಡಿ ಇದು ಎರಡು ಆಗಿದೆ, ಫೈನ್ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ.
ಹಿಂಗ ಐದು ನಿಮಿಷ ಕೆಲಸ ಐತಿ, ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ. ಹಾ, ಕೊಡ್ತಾರೆ. ಏ ಭಜಂತ್ರಿ, ಇವ್ರ ಗಾಡಿ ನಂಬರ್ ನೋಡಿ ಕೊಡ್ಸ್ಕೊಡ್ತೀನಿ.